नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठीतलं व्याकरण पाहणार आहोत, शब्दयोगी अव्यय. तर शब्दयोगी अव्ययाची व्याख्या म्हणजे त्याची डेफिनेशन पाहू. शब्दयोगी अव्यय म्हणजे ते शब्द जे नामांना आणि सर्वनामांना जोडून येतात आणि त्या शब्दांचा वाक्यातील इतर शब्दांशी संबंध दर्शवतात. उदाहरणार्थ काय, तर टेबलावर, घरासमोर, टेबल विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे वर, समोर आणि साठी हे शब्दयोगी अव्ययाची उदाहरणे आहेत. तर यामध्ये जर तुम्हाला अडचणी असतील तर त्याच्यामध्ये काय, तर प्रथम शब्दयोगी अव्ययाची व्याख्या तुम्ही काय करायची, प्रथम समजून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याची उदाहरणांवर जोर द्यायचा, म्हणजे वाक्यात त्याचा उपयोग कशा पद्धतीने झालाय ते तुम्हाला समजेल. अजून काही उदाहरणं पाहू. सायंकाळी मुले घराकडे गेली. कडे म्हणजे काय, शब्दयोगी अव्यय. शेतकरी दुपारी झाडाखाली विश्रांती घेत होता. खाली, झाडाखाली. आमच्या शाळेसमोर एक फुलबाग आहे. समोर, शाळेसमोर. गुरुजी फळ्याजवळ उभे राहून शिकवत होते. जवळ. हे आहे शब्दयोगी अव्ययाची उदाहरणे. पुढे पाहू शब्दयोगी अव्ययाची काही वैशिष्ट्ये आहेत. तर शब्दयोगी अव्यय स्वतंत्र असा शब्द नाही. शब्दयोगी अव्यय हे एखादे नाम किंवा सर्वनाम याला जोडून आलेले असते. यामध्ये जास्तीत जास्त उदाहरणं अशी असतात की मागे, पुढे, बाहेर, वर, खाली, पेक्षा, समोर, पूर्वी हे शब्द मुख्यतः जोडलेले असतात. तर यामध्ये लिंग, वचन, विभक्ती किंवा पुरुष जरी बदलले तरी शब्दयोगी अव्ययाच्या स्वरूपात कोणताही बदल होत नाही. तर आपण काही आणखी उदाहरणे आहेत तर त्याच्या पद्धतीने बघू. चला. समई खाली फूल पडले आहे. वरील वाक्यात खाली या शब्द हा शब्द शब्दयोगी अव्यय म्हणून वापरलेला असून समई या शब्दाला तो जोडून आलेला आहे. म्हणजे या वाक्यामध्ये खाली हे शब्दयोगी अव्यय समय आणि फूल हे दोन शब्दांना जोडण्याचे काम करते. समजते? पुढे पहा, घरासमोर तुळस आहे. वरील वाक्यात समोर हा जो शब्द शब्दयोगी अव्यय म्हणून वापरलेला असून घर या शब्दाला तो जोडून आलाय. म्हणजे या वाक्याच्या समोर, वाक्यामध्ये समोर हे शब्दयोगी अव्यय घर आणि तुळस या दोन्ही शब्दांना जोडण्याचे त्याने काम केले.
सरिता भारतीपेक्षा उंच आहे. वरील वाक्यात पेक्षा हा शब्द शब्दयोगी अव्यय म्हणून वापरला असून भारती या शब्दाला तो जोडलाय आणि या वाक्यामध्ये पेक्षा हे शब्दयोगी अव्यय सरिता आणि भारती या दोन शब्दांना जोडण्याचं तो काम करते. चिमणी पिलांसाठी चारा टिपत होती. वरील वाक्यात साठी हा जो शब्द आहे तो शब्दयोगी अव्यय असून पिल्ल या शब्दाला तो जोडून आलेला आहे. तर या वाक्यांमध्ये साठी हे शब्दयोगी अव्यय चिमणी आणि चारा या दोन शब्दांना त्यांनी जोडण्याचे काम केले. पुढचं पहा, शब्दयोगी अव्ययाचे इतर काही उदाहरणे आहेत. पलंगाखाली वाटी पडली आहे. इथे खाली हे शब्दयोगी अव्यय आहे. झाडावर पक्षी बसले आहेत. घराबाहेर अंगण आहे. सोनूसाठी खाऊ घेऊन ये. शाळेसमोर देऊळ आहे. माझे घर मंदिरामागे आहे. ही शब्दयोगी अव्ययाची आपण उदाहरणे पाहत आहोत, हो की नाही? तर शब्दयोगी अव्ययाची अशी भरपूर उदाहरणे आहेत. तुम्हाला पेपरला असा प्रश्न विचारला जाईल की खालील वाक्यांमध्ये शब्दयोगी अव्यय ओळखा आणि त्यांना अंडरलाईन करून त्याच्यासमोर ते शब्द लिहा. ठीक आहे. आजचा शब्दयोगी अव्यय हे मराठी व्याकरण तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. ठीक आहे, धन्यवाद.